जनता विद्यालय खडकतळे येथे कर्मवीर रामरावजी आहेर यांचा 32वा स्मृतिदिन 132 वृक्ष लागवड करून साजरा. बातमी लोणेर येथून. जनता विद्यालय खडकतळे येथे कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब आहेर यांचा 32वा स्मृतिदिन प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PT Pawar Kakasaheb, संचालक, देवळा एज्युकेशन सोसायटी, देवळा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शैलेशजी चव्हाण, मराठी व अहिराणी भाषा कवी यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय PT Pawar Kakasaheb व प्रमुख पाहुणे शैलेशजी चव्हाण, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती माता व कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी विद्यालयाच्या गीतमंचच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांचा सत्कार विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर व विद्यालयाचे शिक्षक यांनी वृक्ष पर्यावरणपूरक पिशवी गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर सुनील आहेर सर यांनी केले. त्यांनी कर्मवीर रामरावजी आहेर व अण्णासाहेब आहेर यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. वर्षभरात विद्यालयात विविध उपक्रम राबवले जातात. त्या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, शारीरिक, बौद्धिक, सामाजिक विकास झाला पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांना शिक्षण देत असतो. विद्यार्थ्यांना सामाजिक जाणीव झाली पाहिजे. आमचा विद्यार्थी आदर्श नागरिक कसा बनेल याकडेही आम्ही लक्ष देतो. आमच्या विद्यालयाच्या SSC परीक्षेचा निकाल 100% लागला. खेळाच्या स्पर्धेत तीन विद्यार्थी राज्य पातळीवर गेले आहेत, असेही आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून त्यांनी मत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे शैलेश चव्हाण यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व पटवून दिले. त्यांनी भारतभूमीचे ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व सांगत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव केला. कवी चव्हाण यांनी मराठी व अहिराणी भाषेतील कविता सादर केल्यात. विद्यार्थ्यांनी चारित्र्य, शिस्त व कर्तृत्वाच्या मार्गाने यश संपादन करावे असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना उच्च ध्येय ठेवण्याचा संदेश दिला. कार्यक्रमात विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अध्यक्षीय मनोगतात PT Pawar Kakasaheb यांनी सामाजिक व शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. पालकांनी विद्यार्थ्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांच्या हाती मोबाईल किती वेळ द्यायचा हेही पालकांनी बघितले पाहिजे.
कार्यक्रमासाठी शालेय समितीचे उपाध्यक्ष शरद पवार, गावचे प्रथम नागरिक सुपडू कुवर, उपसरपंच अजित भामरे, गावचे पोलीस पाटील हेमंत पगार, माजी सरपंच पोपटराव पगार, माजी पोलीस पाटील शिवाजीराव पवार, पुंडलिक महाराज पगार, अशोक पगार सर, नामदेव मुक्ताजी भामरे, बनशीकाका सोनवणे, तानाजी सोनवणे, सजनराव पवार, दयाराम पगार, जगदीश पवार, गावचे तरुण तडफदार नेतृत्व प्रियदर्शन पवार, नानासाहेब सोनवणे, अशोक हिरे, भगवान हिरे, वसंत पगार, सतीश पगार, भिका वाघ, विश्वास सूर्यवंशी उपस्थित होते. गावाचे तरुण तडफदार तरुणांचे नेतृत्व करणारे प्रियदर्शन पवार व ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने व प्रयत्नातून कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पाहुणे, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर सुनील आहेर सर, विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या हस्ते कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्ताने 132 वृक्षांची लागवड करण्यात आली. हा एक आगळावेगळा कार्यक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व इयत्ता 8वी ते 10वीचे विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक PB विश्वास सर यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यालयाचे शिक्षक गांगुर्डे VS sir यांनी केले. कार्यक्रमाचे पसायदान म्हणून सांगता केली. संपूर्ण कार्यक्रम आनंदी, उत्साही व शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. वृत्तसंकलन स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी अशोक आहिरे.
जसा कंडक्टर असतो, कंडक्टरजवळ आम्ही एक चिठ्ठी लिहायला दिली. त्याने सांगितलं, "मला चालू गाडी झाल्याशिवाय लिहिता येत नाही." मग त्याला खुर्चीवर बसवलं, खुर्ची हलवली, मग त्याला लिहिता आलं. तसं आमची वारकऱ्यांची खोड आहे, टाळ पखवाज वाजल्याशिवाय आम्हाला बोलता येत नाही. एक गोष्ट अशी आहे, मला जास्त बोलणार नाही मी. 76, 77, 78, 2 वर्षे मी अण्णांच्या हाताखाली होतो. 2 वर्षे मी अण्णांच्या हाताखाली होतो. पगार सर, आम्ही बरोबर होतो. तर अण्णांनी मला त्यावेळेला एक श्लोक सांगितला होता, "समपश्य हि न सर्वत्र समवस्ती ईश्वरम, न हिनस्ति आत्मना आत्मन तदा याति परागतितम." जीवनामध्ये चांगलं करायचं असेल तर त्याला संस्कार पाहिजे आणि जिथं संस्कार आहे तिथं संस्कृती सापडेल. आणि शाळा, गुरु आणि शिष्य हे कशा करता आहे? हे फक्त आपलं घर, आपलं गाव, आपला जिल्हा, आपला देश यांच्यावर कसं प्रेम करायचं याच्याकरता पहिली संगत आईची, बापांची, नंतर गुरुशी गाठ पडते. आणि गुरु जर चांगला मिळाला तर काय होतो, त्यावेळेला त्यांनी मला एक असं गोड उदाहरण सांगितलं, तेवढं सांगतो आणि मी थांबतो.
त्यांनी सांगितलं, उत्तमा ते धरीजे, अधमा ते अवहेरीजे. जे उत्तम आहे त्याचा अंगीकार करा. चांगला माणूस असला जवळ बसला, चांगली स्त्री असली तिच्या जवळ बसला, याला संस्कार म्हणतात, याला संस्कृती म्हणतात. म्हटलं, वाईट माणसाजवळ जर बसलं तर काय होतं अण्णा? तर अण्णांनी एक गोड उदाहरण मला त्या काळात सांगितलं की त्यांनी सांगितलं, एक राजा नावेत बसला, नाव चालू आहे, पण राजाला वाटलं समुद्राचा प्रवास आहे, 2 दिवसाचा आहे का 8 दिवसाचा आहे, झोपला नावेमध्ये. नाव चालू आहे, पण नावेला वर एक छिद्र होतं, त्याच्यातून ऊन राजाच्या तोंडावर पडत होतं. एक राजहंस त्या नावेवर येऊन बसला. तो म्हणतो, जगाचा पालन करताय पोशिंदा आहे, याला झोप याची मोडू नये म्हणून त्याने दोन्ही पंख पसरवले आणि राजाला झोप चांगली लागू दिली, म्हणजे त्याच्या तोंडावरचं ऊन बंद केलं. हे पाहिलं कावळ्याने. कावळा म्हणतो, राजा जर सावली धरतो मग आपणही गंध लावून देऊ. गंध कळतो का कावळ्याचा? कावळ्याने विष्ठा टाकली वरून. नेमकं कोणाच्या तोंडावर पडलं ते? राजाच्या. राजाला जाग आली, राजाने धनुष्य उचललं आणि कावळा तर गंध लावून पळून गेला होता, पण मात्र बाण कोणाला मारला राजाने? राजहंसाला मारला. राजहंस तडफडत खाली पडला. त्याने देवाला प्रश्न विचारला, का रे देवा, मी तर चांगलं करत होतो, सावली धरत होतो, तरी मला बाण मारला. त्यावेळेला देवाने सांगितलं, अरे तू चांगला होता, तुझे संस्कार चांगले होता, पण तुझा एक मूर्खपणा होता की मूर्खाची संगत तुला होती आणि मूर्खांच्या संगतीमुळे मूर्ख जरी आपल्याजवळून उठून गेला पण त्याचे दुर्गुण मात्र टाकून जातो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये चांगल्या माणसाजवळ बसायला शिका, नाही का? हे ते काळी अण्णांनी राजकारण कसं करावं, बापाशी कसं वागावं, आईशी कसं वागावं, हे त्या काळचे संस्कार आमच्यावर आहे. 76 सालचे पुरावा समोर बसलेले पगार सर. या त्या काळामध्ये आम्ही 6 विद्यार्थी होतो खडकतळ्याचे. त्यांनी आम्हाला हिंदी विषय शिकवला. R K. Pawar, Nikam sir, N.D. Patil अशी ती आदरणीय मंडळी होती आणि त्यांचे जे विचार होते फार उच्च कोटीतले होते महाराज. मूर्ख माणूस जरी आला, त्यांनी सांगितलं की त्या क्षणी त्याग करा, सुसंगती सदा घडो, नाही का? त्यांच्यावर बोलण्यासारखं पुष्कळ आहे महाराज. पण त्यांच्यामध्ये एक गुण असा होता, कधी कोणावर भडकले नाही, कधीच नाही. राजकारण कसं करावं, शाळा कशी चालवावी, विद्यार्थी कसा पाहिजे, त्याने कसा अभ्यास करा, सगळे गुण त्यांच्यामध्ये होते. मी आपल्या बंटी पवारला नेहमी सांगू, कुठे त्यांचे गुण घे बाबा म्हटलं, आणि तर हे गाव सोड, खोटा असेल समोर विचारा त्याला, एक तर गाव सोडे, चांगलं करायचं असेल तर गावाच्या बाहेर पड. माणसाने छोट्या जागेवर पोहायचं नाही, समुद्रामध्ये अंग टाका. बाऊ बळकट होती. एक सांगू मी तुम्हाला, मोठे विचार ठेवा. मोठे विचार ज्याचे असतील, ज्या घरात असतील, त्यांना कधीच